पहाटे झोपेतून उठल्यानंतर शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर घरामागे झालेला अग्नितांडव बघायला मिळाला. घराच्या मागील बाजूस असलेल्या पत्राच्या शेडला अचानक भीषण आग लागल्याने दोन ट्रॅक्टर ट्रॉली, मोटरसायकल, चारचाकी वाहन, गहू, मका, कापूस यांच्यासह शेती उपयोगी साहित्याची राख रांगोळी झाली. ते पाहून शेतकऱ्याचे अश्रू अनावर झाले. शिरपूर तालुक्यातील जैतपूर गावात शेतकरी योगेंद्र सिंग पदमसिंग राजपूत हे आपल्या कुटुंबासोबत घरात झोपलेले होते. पहाटे सहा वाजेच्या सुमारास योगेंद्रसिंह राजपूत हे झोपेतून उठून घराच्या मागील बाजूस आले तेव्हा घराजवळ असलेलं संपूर्ण पत्राचे शेड जळून खाक झाल्याचे दिसून आले. हे बघितल्यानंतर योगेंद्रसिंग राजपूत यांनी आरडाओरड केली. ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत सर्व काही जळून खाक झाले होते. पत्राच्या शेडमध्ये असलेले दोन ट्रॅक्टर ट्रॉली, मोटरसायकल, इंडिका चारचाकी वाहन, गहू, मका यांच्यासह शेती उपयोगी साहित्याची राखरांगोळी झाली. पहाटे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप समजू शकले नाही. आग विझवण्यासाठी शिरपूर येथील अग्निशामक दलाच्या गाड्या मागवण्यात आल्या होत्या. घटनेचे वृत्त कळताच महसूल प्रशासनाने घटनास्थळी येऊन झालेल्या नुकसानीचा पंचनामा केला. दरम्यान शेतकऱ्याचे चाळीस ते पन्नास लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे सांगितले जात आहे.
बोलू. मी महेंद्र पदमसिंग राजपूत, राहणार जेतपूर. मी अ, माझ्या आग शॉर्ट सर्किटमुळे माझ्या सर्व गोडाऊनला आग लागली, तरी आगीत माझे चाळीस पंचेचाळीस लाखाचं नुकसान झालं. पिके टू हरभरा होता पा पन्नास एक क्विंटल, गहू होते पन्नास एक क्विंटल, परत अ, कापूस होता सत्तर ऐंशी क्विंटल, परत ज्वारी होती तीस चाळीस क्विंटल, डायनिंग डायनिंग टेबल, खुर्च्या, एक जॉन डिअर ट्रॅक्टर होतं, एक छोटं कुबाडा ट्रॅक्टर होतं, इंडिका होतं, प्लॅटिना गाडी होती. तरी शासनाने माझी अशी दखल घेऊन मी आजपासून पूर्ण मन संसार उद्ध्वस्त झाला, तर सर्व बेचिराग झालं. पी व्ही सी पाईप होते, परत सर्व अ, जुना घराच्या माझा आमला होता, सर्व कड्या सऱ्या वगैरे, असं कमी कमी चाळीस पंचेचाळीस लाखाचं नुकसान झालं. तरी साहेब साहेबांनी मी एक अपंग असून माझ्या याची दखल घेऊन तरी सहकार्य करावं हे म्हणजे शासनाला विनंती करतो. आजच माझा संसार उद्ध्वस्त झालेला आहे.